शेती शिक्षण राजकारण क्रीडा मनोरंजन बातमी तुमची आमची सदैव आपल्या सेवेत महाराष्ट्र नमस्कार प्रकट महाराष्ट्र मध्ये आपले हार्दिक स्वागत मी लावण्य होमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र बातमी तुमची आमची डोंबिवलीतील त्या पासष्ट इमारतीमधील एका इमारतीवर कारवाई करण्यासाठी आले आणि राहिवाशी उतरले रस्त्यावर रहिवाशांचा संताप सकाळपासून कामावर न जाता आंदोलन सुरू हातात पेट्रोलच्या बाटल्या व निषेधाचे पोस्टर घेऊन नागरिकांचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष देखील आक्रमक भूमिकेत कल्याण ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपेश मात्रे आंदोलनात सहभागी पालिका कोणाला वाचवते असा गंभीर आरोप मात्रेंकडून कारवाई मागे घ्या नाहीतर उग्र आंदोलनाचा इशारा याचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी शंकर जाधव यांनी आपण या ठिकाणी पालिके कारवाई करणार नाही आश्वासन दिलं होतं मात्र पुन्हा एकदा अंतिम नोटीस बजावण्यात आलेली आहे ठाकरे गटाकडनं आता नेमकं तुमची काय भूमिका असते आपण बघाल तर या पासष्ट इमारतीचे आज सर्व रहिवासी रस्त्यावर उतरलेले आहेत महिला लहान मुलं ज्येष्ठ नागरिक सर्वच इथे उपस्थित आहेत मला एकच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं की या पासष्ट इमारतीवरती कुठलीही कारवाई होणार नाही त्याचबरोबर उपमुख्यमंत्री साहेब यांनी देखील आश्वासन दिलं होतं की या बिल्डिंगवर कुठलीही कारवाई होणार नाही परंतु कालपासून महापालिकेच्या लोकांनी इथे येऊन कारवाईचा बडगा उघडलेला आहे आणि माझी महापालिकेला विनंती आहे की कोणाला वाचवण्यासाठी ही कारवाई कर तुम्ही करताय मी कोर्टाची ऑर्डर वाचली कोर्टाची ऑर्डर वेगळ्या बिल्डिंगच्या नावाने आहे पण या समर्थ कॉम्प्लेक्सच्या वरती कारवाई करण्याचा घाट जो महापालिकेने घातला आहे तो कोणाला वाचवण्यासाठी आणि कोणाची कुठल्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी हा घाट घातला जातो आहे माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण ह्या कारवाईचा घाट घालू नये आणि घातला तर त्याचे परिणाम खूप वाईट होतील आणि ही सगळी लोकं आज रस्त्यावर उतरलेली आहेत आणि ही सर्व लोकं महापालिकेत पोचायला वेळ लागणार नाही माझी प्रशासनाला विनंती आहे की या आमच्या पक्षातर्फे आणि या लोकांतर्फे की तुम्ही या ज्या बिल्डिंगवरती नोटीस बजावलेली आहे त्यांना कारवाई करा आणि कोणाला वाचवण्यासाठी जाणून बुजून या बिल्डिंगवर कारवाई करू नका आमच्या कुठल्याही अनाधिकृत बांधकामाला कधीही सपोर्ट नसतो परंतु ही अनाधिकृत बांधकामं जी केली गेली आहेत ही लोकांना फसवणूक करून केली गेली आहेत एस बी आय आता या ताईंचा लोन तर एस बी आय बँकेतनं लोन झालेला आहे या बिल्डिंगमधल्या बऱ्याचशा फ्लॅटचा लोन एस बी आय कोटक मोठ्या मोठ्या बँकांमधनं झालेला आहे माझी प्रशासनाला विनंती आहे की जसं उद उदय सामंत साहेबांनी जसं आश्वासन दिलं होतं कुठलीही कारवाई होणार नाही ते आश्वासन आपण पाळावं नाही जर हे पाळलं गेलं नाही तर ह्याच्यावरती मोठं आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं आणि इथल्या सर्व नागरिकांकडनं होणार आहे सर आता हे घर वाचवण्यासाठी आम्हाला थळावर जावं ते आता करायला तयार आहे ही पेट्रोलची बॉटल यासाठी आहे की मी आता इथेच उभं राहून जर माझं घर तोडणार तुम्ही जीव देणार माझ्याकडे दुसरं काहीच ऑप्शन राहणार नाहीये मी हे घर सोडू शकत नाही माझा सगळा खर्च माझा जेवढी कमाई आतापर्यंत मी कमवली ती सगळी या घरामध्ये लावलेली आहे आता सगळं काय सीएम सरांनी मला आम्हाला आश्वासन दिलं होतं की सिक्स्टी फायव्ह बिल्डिंगमध्ये तुम्हाला काय होणार नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका आता ही सिक्स्टी फायव्ह बिल्डिंगची कारवाई अजून चालू आहे काही झालेला नाही तर केडीएमसी वाली कशी येऊन नोटीस लावून जाते आम्हाला दररोज आम्हाला मांच... मानसिक त्रास खूप होत आहे आता आम्ही मानसिकली मेंटली पूर्णपणे आता डिस्ट्रॉय झालेला आहे आता आमच्यामध्ये एवढी हिंमत नाही राहिली आहे की आम्ही आम्हाला कुणाशीच घेणं नाहीये ना गव्हर्मेंटशी ना बिल्डरशी ना जमीनदाराशी तुमचा काही जमीनदार आणि बिल्डर तुमचा काही तुमचा फॅमिली मॅटर आहे तो तुम्ही तिथे सॉल्व्ह करा प्लीज आम्हा गोरगाव रहिबांना याचा त्रास देऊ नका माझं नाव दर्शन मी दिलीप पानकर आहे निषेधाची बॅनर बॅनर म्हणजे आम्ही आमची कमा एवढी पूर्णपणे कायदेशीरनुसार आम्ही जर ते घरासाठी लावलेली आहे आणि तेच घर आता पणाला लागलेलं आहे तर ते घर आता आमच्या आयुष्याचा आता हा छत्तीस वर्षाचा टप्पा आहे याच्या पुढे आम्ही अजून कुठलं दुसरं घर खरेदी नाही करू शकत हेच घर आमच्यासाठी आम्हाला वाचवायचं आहे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढीच आमची प्रतिक्रिया आहे ह्याच्यावर अगर याच्यामध्ये आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही हे ऑप्शनमध्ये आमच्याकडे दुसरा काहीही पर्याय नाही आम्ही हेच ओतून आम्ही इथे जीवपणाला लावणार आहोत प्रकट महाराष्ट्राला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का